दरम्यान एक मोठी आणि धक्कादायक बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. पूर्णा नदी पुलावरून एकानं आत्महत्येचा प्रयत्न केलाय. जळगावच्या मुक्ताईनगरमधली ही घटना आहे. खडसेंच्या ताफ्यातील पोलिसांनी चे प्राण वाचवलेत. एकनाथ खडसेंनी त्या तरुणाची समजूत देखील काढली आहे. एकनाथ खडसे यांचा ताफा पूर्णा नदीच्या पुलावरनं जात असताना एक तरुण पुलावरनं उडी मारण्याचा प्रयत्न करत असल्याचं खडसेंच्या लक्षात आलं. ताफा थांबवून एकनाथ खडसेंनी सुरक्षा रक्षक आणि सहकाऱ्यांना उडी मारण्याचा प्रयत्न करत असलेल्या तरुणाला पकडण्याच्या सूचना केल्या आणि अखेर त्या तरुणाचे प्राण वाचवण्यात यशस्वी ठरलेले आहेत. एकनाथ खडसेंनी त्याची समजूत देखील काढलेली आहे. जळगावच्या मुक्ताईनगरमधली घटना, खडसेंच्या ताफ्यातील पोलिसांनी या तरुणाचे प्राण वाचवलेले आहेत.
हेमंत महाजनचा भाचा आहे. हेमंत महाजनांचा भाचा आहे का?
फोटो बी काढा, मी तिकडून करा तो.